शेतकरी मित्रांनो, हा ओडीसी मधलं सिलेक्शन आहे. हे दोन व्हरायट्यांचं क्रॉस केलेलं आहे. अं, जो पी के एम टू आहे, जो P K P K M two ची खासियत आहे लांबीला, ते ह्या वाणामध्ये लांबीसाठी आपण तो पी के एम टूचा वाण घेतलेला आहे क्रॉसिंगसाठी. आणि जे ओडीसी वाणाचं जे झाडावरती क्वांटिटीमध्ये माल लागतो, त्या क्वांटिटीसाठी ओडीसीचा ही निवड केलेली आहे. दोन्ही व्हरायटी मिक्स केल्यामुळे हे अं, जबरदस्त अशी व्हरायटी तयार झालेली आहे लांबीला आणि ॲव्हरेजला. आणि प्रत्येक झाडावरती प्लस पाचशे ते सहाशे प्लस सेटिंग होतं प्रत्येक अं, सहा महिन्याला. म्हणजे जो जूनचा एक आहे आणि डिसेंबरचा, ह्या दोन्ही बाराला फुल ॲव्हरेज निघते याच्यामध्ये. आमच्या व्हरायटीमध्ये जी वैशिष्ट्य आहेत ती अं, शेंग आहे लांब, दोन सव्वा दोन फुटाची शेंग येते. आणि याच्यामध्ये अं, ज्या वेळेला आपलं पॅकिंग चालू असतं त्यावेळेला अं, निवडणी हा विषय नसतो याच्यामध्ये. प्रत्येक अं, म- माल उचलणे तसा पॅकिंग करणे हा हम्म. त्याच्यामुळे पॅकिंगला जो आहे तो कमी वेळेत आपलं जास्त पॅकिंग होतं. आणि अं, निवड पद्धतीचा वाण असल्यामुळे याच्यामध्ये जास्त व्हेरिएशन नाही, कसलं एकही पर्सेंट याच्यात व्हेरिएशन नाही याच्यामध्ये.